गोपाळ काल्याच्या निमित्तानं नगर शहरात तरुणाईचा एकच जल्लोष पाहायला मिळाला. चौपाटी कारंजा, बसस्थानक, दालमंडई परिसरात तरुणाईची एकच धूम होती. अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांची उपस्थिती आणि डीजे तसेच लावणीच्या तालावर थिरकणारी तरुणाई असाच माहोल रात्री उशिरापर्यंत होता.
गोविंदा आला रे च्या जयघोषात ढोल ताशांच्या गजरात गोविंदा पथकाने आनंदोत्सव साजरा केला. जुन्या बस स्थानकावरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ प्रेरणा प्रतिष्ठानने उभारलेली दहीहंडी मुंबईच्या जय भगवान बाबा दहीहंडी ग्रुपने फोडली आहे. या गोविंदा पथकाने एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचे बक्षीस पटकवले. या दहीहंडी उत्सवाला हिंदी सिने अभिनेत्री शिल्पा शेट्टी हिने हजेरी लावली. त्याचप्रमाणे चौपाटी कारंजा येथील चंद्रशेखर आझाद मित्रमंडळ, नवी पेठचा राजा दहीहंडी उत्सव, शिवभक्त ग्रुप आणि दिल्ली गेट येथे स्वर्गीय सोमनाथ लोंढे आणि स्वर्गीय कृष्णाभाऊ जाधव यांच्या स्मरणार्थ मित्रमंडळाने दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले. या दहीहंडी कार्यक्रमाला तरुण वर्ग, महिला आणि बालगोपालांनी मोठी गर्दी केली.
चंद्रशेखर आझाद युवा प्रतिष्ठान ट्रस्टतर्फे आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार सोळा सातवं वर्ष यावेळेस आमचं होतं. यावेळेस सांस्कृतिक व सामाजिक कार्यकर कार्यक्रमांची आखणी आम्ही केली होती. दहीहंडी पथकाचं नियोजन संध्याकाळी पाच ते साडेसहा वाजेपर्यंत एकदम उत्कृष्ट पद्धतीने झालं. रुद्रनाथ हे पथक आम्ही लावलेलं होतं. त्यानंतर म्युझिक मस्ती हा सांस्कृतिक गीतांचा कार्यक्रम एक अतिशय उत्कृष्टरित्या पार पडला. यानंतर कोर्टाचा मान राखून चार थरांची आम्ही वीस फुटी दहीहंडी हे या ठिकाणी फोडण्यात आली. मुंबई येथील जय जवान या पथकाने, जय भगवान या पथकाने ही दहीहंडी फोडली. नगरवासियांनी दिलेल्या अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल मंडळाचे अध्यक्ष पैलवान मयूर बोचुघोळ आणि संपूर्ण मंडळ क्रा चंद्रशेखर आझाद युवा प्रतिष्ठान यातर्फे मनपूर्वक आभार.
एकदम आन- आनंदात आणि जल्लोषात या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. त्याला नगर शहरातील नागरिकांनी देखील चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सर्व अ, दहीहंडी ही सांस्कृतिक पद्धतीने साजरी करण्यात आली. कुठेही डीजेचा वापर न करता अ, चौथ्या न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला मान देऊन आम्ही या ठिकाणी वीस फुटावरच दहीहंडी ठेवली होती.
ती दहीहंडी मुंबईच्या मंडळांनी
ती दहीहंडी जय भगवान बाबा ग्रुप मुंबईच्या मंडळांनी फोडण्यात आली.
नगरकरांचे अभिनंदन, आभार.
सर्व नगरकरांचे अभिनंदन आणि आभार या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल व पत्रकार बंधूंचे पण आभार, पोलीस प्रशासनाचे पण आभार, यांनी पण खूप सहकार्य केलं या ठिकाणी, त्यांचे पण सर्व आभार, मित्रमंडळांचे पण सर्वांचे आभार या ठिकाणी.
सांस्कृतिक वारसा जपणारे मंडळ म्हणून क्रांतीवीर चंद्रशेखर आझाद युवा प्रतिष्ठानची दहीहंडी फोडण्यासाठी खास मुंबईहून जय भगवान बाबा ग्रुप मंडळ या ठिकाणी चौपाटी कारंजा इथं आले. त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला अधीन राहून चौथ्या थरात दहीहंडी अत्यंत उत्स्फूर्त वातावरणात फोडली. त्यांचं मी नगर शहराच्या वतीने, पैलवान मयूर बुचुगुळच्या वतीने अभिनंदन करतो. या पुढील नेहमी देखील त्यांना दहीहंडी फोडण्याच्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. हर्षल लोणसे पाटील.
कोर्टाचा निर्णयाचा मान ठेवून चंद्रशेखर आझाद युवा प्रतिष्ठाननी अत्यंत शांततामय रीतीने चौथ्या थरातच दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल सर्वांचे आभार, सर्वांचे.
गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. छत्रपती शिवाजी.
अंगाला जमतय गरगरवारा, अंगाला जमतय गरगरवारा, अजून येते पाऊस धारा. कळही कशी मी काढायची, कळही कशी मी काढायची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची. जराशी पिकली तुझ्यान वाकली, जराशी पिकली तुझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
जय भवानी बोलूनी शुभ उचली हत्यार, जय भवानी बोलूनी शिव उचली हत्यार. जय भवानी बोलूनी शिव उचली हत्यार. जय भवानी बोलूनी शिव उचली हत्यार. करुणी गर्जना हर हर महादेव. करुणी गर्जना हर हर महादेव. शिर छाटून पाडिले, शिर छाटून पाडिले, शिर छाटून पाडिले. त्याहून धरतीवरी कशी भुजती आरपार शिवरायांची तलवार. कशी भुजती आरपार शिवरायांची तलवार.
प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.